लोक news Marathi, आवाज लोकशाहीचा.
S S building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirtode. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
नमस्कार. आज अ, पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आपल्या विटा शहरामध्ये व आपल्या तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये म्हणा, ज्या पद्धतीनं अवैध धंद्यांचे उद्योग फोफावलेत किंवा अवैध धंदे फोफावलेत, त्याच पद्धतीनं आपल्या विटा शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांच्या मध्ये सावकारी त्या पद्धतीनं फोफावली आहे. सावकारांचा एवढा नागरिकांना त्रास होत आहे, सावकारांच्याकडून नागरिकांना मारहाण होत आहे. काही सावकार अक्षरशः ज्या लोकांनी त्यांच्याकडून व्याजाने पैसे उचलले त्यांच्या घरी रात्री रात्री कधी कोणत्या वेळेला जात आहेत, त्यांना उचलून घे घेऊन जातात, एक प्रकार त्यांना किडनॅप करतात असंही म्हणू आपण. कोंडून ठेवण्यात येते त्यांना, दोन दोन दिवस कोंडून ठेवण्यात, जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत तुला सोडवणार नाही, तू कुणाला फोन करायची कर, तू कुणाला बोलवायचं बोलव, तिथपर्यंत त्यांची भाषा आहे. हे पुरुषांचं झालं. हे महिलांना अक्षरशः अश्लील भाषेमध्ये शिव्या देतात, महिलांच्या अंगावर जातात. असंख्य प्र प्रसंग आहेत आपल्या विटा शहरामधले, आपल्या तालुक्यामधले आणि जिल्ह्यातून जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातून आम्हाला काय फोन येतात की आमच्या तालुक्यामध्ये सावकारकी एवढी फोफावली, एवढा त्रास होतो, एवढी मारहाण नागरिकांना होते, पण आम्ही काय करू शकत नाही, प्रशासन याच्याकडे लक्ष देतंय का नाही? आणि प्रशासन याच्याकडे लक्ष देतंय की नाही हा खरंच चिंतेचा बाब आहे. ज्या पद्धतीनं बीडमध्ये तो वाल्मिकी कराड ज्या पद्धतीनं समोर आला, त्याच पद्धतीनं जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये वाल्मिक कराड यासारखी मानसिकता घेऊन राहणारे अनेक सावकार आहेत, लक्षात घ्या.
तारखेचा त्यांना मी शिवसेनेच्या माध्यमातून आवाहन करते की तुम्ही सर्वजण या. कोणाच्या काही तक्रारी असतील, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तुम्ही तर तुम्ही आमच्या प्रमुख कार्यालयाशी संपर्क साधावा. तुमचे जे काही अडचणी असतील, तुम्हाला काही त्रास असेल सावकारीकडून तर तो त्रास तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा, आम्ही तुमचा आवाज बनू. आज आम्ही तीन तारखेला जिल्हा अधीक्षक, जिल्हाधिकारी, विटा पोलीस निरीक्षक या सगळ्यांना निवेदन देतो आहे की बाबा त्वरित जे काय कोणी असतील ते काय शोधायचं काम आमचं नाही. जे कोण खाजगी सावकार करणारे असतील, परवाना धारक असतील, विना परवाना असतील, या सर्वांचा शोध तुम्ही घ्यायचा आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करायची आहे.